गल्लीतील मोबाईल हा तसा नवा राहिलेला नाही. हा मोबाईल फुकट असतो. कुठलाही रिचार्ज करावा लागत नाही. हा मोबाईल कधीही बिघडत नाही. फार पूर्वीपासूनच हा भ्रमणध्वनी अस्तित्वात होता, अस्तित्वात आहे. त्याचे अस्तित्व जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहणारच. विशेष काही करावे लागत नाही काम. एखाद्या ठिकाणचे ऐकायचे आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन सांगायचे. त्यातल्या त्यात एखादी मुलगी कॉलनीतील एखाद्या मुलाबरोबर पळून गेली तर हा मोबाईल फार इमानी इतबारे काम करत असतो. माहिती काहीच नसते मूळची, चर्चा ऐकायची आणि ती तिखट मीठ लावून गावभर करायची. असे या मोबाईलचे कुणीही नाव घेत नाही, कारण भांडणाला त्यांचा कुणीही हात धरू शकत नाही. पैसा एक दमडीही मिळत नाही, तरी मोफत सेवा असते. तरी लोकांच्या शिव्या का खातात तेच कळत नाही. काही लोक तर या लोकांची वाट पाहत असतात. एखाद्या इच्छित स्थळी निरोप जर द्यायचा असेल तर या व्यक्तींशिवाय काम पानच हलत नाही. हा मोबाईल इतका दमदारपणे काम करीत असतो की समोरच्याला एकदम खरेच वाटते. शंभर टक्के काम परफेक्ट होते. या भ्रमणध्वनीला कुणाच्या शिव्या लागू होत नाहीत. तब्येतीने चांगले राहतात. कुठल्याही साथीच्या रोगाचे हे बळी पडत नसतात. त्यांच्या रक्ताला ती एक सवय लागलेली असते. किती मोठी सेवा, किती मोठा त्याग, कोणाला काही कळतच नाही. गल्लीत कधी दिसली नाही ही व्यक्ती तर लोक आवर्जून चौकशी करतात. दिसल्यानंतर विचारपूस करतात. त्यांची एवढी स्वतःच्या घरातल्यांची सुद्धा काळजी करत नाहीत ते. भल्या भल्यांना जे काम जमत नाही ते हा भ्रमणध्वनी करत असतो. स्टोरी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.